गणपती बाप्पाचा नैवेद्य म्हटलं की डोळ्यांसमोर येतात modak. घरोघरी उकडीच्या मोदकांचा नैवेद्य बाप्पाला दाखवला जातो. ukdichemodak फार कमी वेळात तयार होतात. ते तयार करण्यासाठी पीठ, गूळ, खोबरं असं साहित्य वापरलं जातं. चला जाणून घेऊया ukdichemodak बनवण्याची सोपी रेसिपी. ukdichemodak बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला सारण बनवायचे आहे. तर मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यात एक चमचा साजूक तूप घालू. तूप गरम झाले की यामध्ये एक चमचा खसखस घालायचे. खसखस एक मिनटं छान परतून घेऊ. यानंतर इथे मी दोन वाटी नारळाचा चव घेतला आहे. नारळाचा चव सुद्धा दोन तीन मिनिटांपर्यंत छान परतून घेऊ. दोन वाटी नारळाचा चवसाठी आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. नारळातून सुगंध यायला लागल्यावर त्यात बारीक केलेला एक वाटी गूळ घालायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवर गूळ वितळेपर्यंत आणि नारळात गूळ मिसळेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यावर गॅस बंद करायचा. आपले मोदकाचे सारण तयार आहे. आत्ता आपल्याला मोदकाची उकड काढायची. उकड काढण्यासाठी इथे मी तीन वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही बासमती तांदूळ, आंबेमोहर तांदूळ किंवा रेशनचा कोणताही तांदूळ वापरू शकता. तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून सावलीत सुकवून नंतर दळून आणायचं. आता उकड काढण्यासाठी एक पातेलं गॅसवर ठेवायचं आणि यामध्ये दीड कप पाणी घ्यायचं आणि दीड कप दूध घालायचं. तर इथे जेवढं आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे तेवढंच आपल्याला पाणी आणि दुधाचं मिश्रण घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आणि थोडंसं मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. दूध आणि पाण्याला उकळी आली की यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आणि गॅस कमी करून हे मिक्स करून घ्यायचं. तांदळाचे पीठ सर्व पाणी शोषून घेईपर्यंत ते मिक्स करायचं. आता गॅस बंद करून पीठ झाकून दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवायचं. आता उकड अजूनही गरमच आहे, पण आपल्याला उकड गरमच असताना मळून घ्यायची आहे. उकड आपल्याला पसरट भांड्यात काढून घ्यायची आहे. हाताला चटका लागतोय त्यासाठी तुम्ही स्मॅशरने सुद्धा पीठ मॅश करू शकता.
आता हाताने मळण्या इतपत पीठ झाल्यावर हाताला थोडंसं थंड पाणी लावून पूर्ण मऊ होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनटं चांगले मळून घेतलं आहे. आता एक चमचा साजूक तूप लावून अजून पाच मिनटं आपण मळून घेऊ. आपले हे पीठ छान मऊ झाले. हे बघा, मी गोळा घेतला, छान मऊ गोळा तयार होतोय, चिरा जात नाही, म्हणजे आपली उकड छान झाली आहे. तर आता कळ्या न पडता आपण modak बनवणार आहोत. त्यासाठी मोदकाचा हा साचा वापरला आहे. जर तुम्हाला हाताने कळ्या पाडता येत असतील तर तसंही modak या उकडीपासून बनवू शकता, पण ज्यांना कळ्या पाडता येत नाही, उकड काढता येत नाही त्यांच्यासाठी अगदी साधी सोपी ही पद्धत आहे. तर थोडासा हा उकळीचा गोळा घ्यायचा आणि साच्यामध्ये भरून द्यायचा आणि व्यवस्थित दाबून घ्यायचं. जसजसं हे पीठ दाबलं जातं त्यानंतर जास्तीचं पीठ बाहेर येतं. साच्यामध्ये उकड घातल्यानंतर सगळ्या बाजूने दाबून घ्यायचं, म्हणजे छान अशा कळ्या मोदकाला पडतात. त्यानंतर यामध्ये सारण घालायचं. तर साच्यामध्ये जेवढं सारण मावेल तेवढं सारण घालायचं. यानंतर कडा व्यवस्थित बंद करून घ्यायचं. कडा व्यवस्थित बंद करायचं, नाहीतर वाफवल्यानंतर सारण बाहेर येऊ शकतं. कडा व्यवस्थित बंद करून झाल्यावर तयार आहे आपला मस्त कळीदार modak. अगदी परफेक्ट असा आपला modak तयार आहे. modak साच्यामध्ये बनवल्यामुळे एकसारखे सगळे modak तयार होतात, लहान मोठे modak तयार होत नाही आणि असे एकसारखे modak बघायलाही खूप छान दिसतात. अशाच पद्धतीने आपण सगळे modak बनवून घेऊ. यानंतर modak लगेचच वाफवून घ्यायचं. केळीच्या पानाला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तर modak वाफवण्यासाठी एका पातेल्यात पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. modak पात्र घ्या किंवा चाळणीमध्येही modak वाफवू शकता. यामध्ये आपण हे modak वाफवण्यासाठी ठेवू. गॅस मंद आचेवर ठेवायचं आणि यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी modak वाफवून घ्यायचं.
पंधरा मिनिटांनंतर झाकण काढूया आणि modak बघाल तर बघता क्षणी खावंसं वाटेल इतका सुंदर असा हा उकडीचा modak तयार आहे. वाफवल्यानंतर जराही चिरलेला नाही किंवा तुटलेला नाही. गरमागरम modak आहे, त्यावर साजूक तुपाची धार तर व्हायलाच पाहिजे. कळीदार भरपूर असं सारण भरलेले उकडीच्या मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.